जे आपल्यात नाही येतात अं खरंच धक्का बसला खूप मोठा कारण एक वर्षभर वर मी त्यांच्या सानिध्यामध्ये होते माझ्यासारख्या हजारो महिला त्यांनी जगवल्या आज मी जे काय आहे जे काय तुमच्या समोर बोलते ते फक्त माईंमुळे माझ्या मते मा ती शक्ती मिळाली दोन हजार आठ साली मी त्यांच्याकडे गेले होते ज्या वेळेला माझ्या नवऱ्याच्या छाडाला कंटाळून म्हणजे आत्महत्या करायची म्हणून मी घरातून निघले होते परंतु माहिती नाही मी त्यांच्यापर्यंत कशी पोहोचले आणि त्यानंतर मी जवळजवळ वर्षभर माईंच्या सान्निध्यात होते खर तर सात आठ महिन्यापासनं माईंना माई फार माझा राग येत होता बोलत नव्हत्या माझ्याशी कारण मी जे काय या राजकारण्यांच्याबद्दल बद्दल बोलायची माई मला सतत सांगायचे की ही लोक फार डेंजर असतात तू इतका विरोध नको घेऊस त्यांचा ऐकत नव्हतं त्यांचं त्यामुळे माईंना माझा फार राग यायचा खरं तर मी आत्ताच जवळजवळ सहा सात महिन्यापासून फार आहे त्याचं कारण म्हणजे माहिती मला निरोप दिला होता ज्या वेळेला मला जेल एंट्री झाली त्यावेळेला ज्यावेळेला मी बाहेर आली त्यावेळेला माहिती सांगितलं की त्या पोरींसाठी तरी जग आणि तुला जर असंच करायचं असेल तर त्यांना मारून टाक नाही तर माझ्याकडे आरून सोड नाहीतरी गिधाड ये ना त्यांची लोचके दोन खाते आणि त्यानंतर मग मी थोडी शांत झाली होती तो महिला जगवलंय आज रो मुलांची आई झालंय बेटी मारली आणि मी फक्त रडत होती मला काहीच सांगताय नव्हतं त्यांना आणि माई मला बोलत होते की आज रडून घे तू तु। तुला जितकं रडायचंय ना ते रडून घे परत तुला रडायचं नाहीये कधीच परंतु कधीच रडणार नाहीये लोकांनी माझ्या तक्रारी केल्या होत्या चाकण त्यांच्याकडे पण माई एकच शब्द बोलायचे ती माझ्याकडे राहिलेली मला माहिती ती पूर्वी कशी माई सिंधुताई सपकाळ आज अनंतात फिलिंग झालेली आहे सिंधुताई या प्रचंड आत्मविश्वासू व्यक्तिमत्वाला एका मोठ्या प्रभावाला अनाथ परत एकदा मुकलेले आहेत आणि ते आता कायमचेच अनाथ झालेले आहेत सिंधुताईंच्या कार्याला सलाम करत कीर्तन मराठी टीमकडनं सिंधुताई सपकाळ यांना अत्यंत भाऊक मनाने भावपूर्ण श्रद्धांजली